पंचायतीला कोणत्याही प्रकारची सूचना न देता त्यांनी खूप मोठं हे नुकसान केले. या नुकसानीबद्दल त्यांना शासनाने शिक्षा करायलाच पाहिजे. नवे नवे त्यांचं जे खडी क्रेशर चालू आहे ते त्यांच्या पद्धतीनं कोणत्या बेसवर चालू आहे हे आम्हाला अद्याप माहीत नाही. ते माल किती नेत आहेत, त्यांना प्रोसेस काय आहे, त्यांच्या मागे त्यांचा काय हात आहे, किंवा तो तो नेहमी आम्हाला त्याबद्दल आम्ही बोलायला गेलो की तो नेहमी म्हणतो की आम्ही प्रशासन ताब्यात घेतले, प्रशासनावर आमचा दबाव आहे, तुम्ही आम्हाला काहीच करू शकत नाही, ग्रामपंचायतीचा आणि आमचा काहीच संबंध नाही, ह्या धोरणावर तो ठाम आहे. एवढंच नाही, तो तो आमच्या पदाधिकाऱ्यांना देखील दमछाक करतो, दमदाटी करतो, पिस्तूल घेऊन फिरतो. ह्या गोष्टी खूप आम्हालाही जड झालेल्या आहेत. त्यासाठी प्रशासनाला माझी कळकळीची सरपंच म्हणून एक विनंती आहे, आपण यावर रोखठोक असा आम्हाला निर्णय द्यावा. आमची ही कळकळीची विनंती तुम्ही जाणून घ्यावी, एवढंच मी बोलतो. धन्यवाद.
हे जे खडी क्रेशर चालू आहे, आता तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे, हे नियमामध्ये चालू आहे का?
आम्ही तर या गोष्टीवर भरपूर वेळा त्यांना विचारले, परंतु त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितले, आम्हाला नियम विचारणारे तुम्ही कोण, ह्या गोष्टीवर ते ठाम आहेत. मुळात ते नियमच त्यांना नियमात नाहीच आहे, हे आम्हालाही दिसतंय, सर्व परिसरालाच दिसतंय. आणि त्यासाठी प्रशासन मुळात असं वाटू लागले की खरोखरच प्रशासन यांच्या ताब्यात आहे की काय, प्रशासन त्यावर काही रिक्सच घेत नाही.
मग आता तुमची प्रशासनाकडे काय, आता जर समजा तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी मिळून हा रस्ता तयार केला, त्याची त्यांनी नुकसान केली, आता प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे मग?
हो. प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी आमच्या गोरगरिबांचा रस्ता काढून द्यावा आणि ही जी दमदाटी करणारी माणसं यांना थोडीशी समज द्यावी.
आता हे जे सर्व खडी क्रेशर जे व्यावसायिक आहे किंवा चालत आहेत, यामुळे येथील नागरिकांना त्रास होते, पर्यावरणाचा ऱ्हास होतोय किंवा मोठमोठी स्फोटकं वापरली जातात, यावर काही निर्बंध घालण्यासाठी पुढील काही कारवाई तुमची ग्रामपंचायत म्हणून तुम्ही कराल का?
हो. मुळातच मी सरपंच झाल्यावर 4 महिन्यापूर्वीच मी ह्या तिन्ही खडे क्रेशरवाल्यांना आदेश सोडला होता की त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं आमच्या ग्रामस्थांना ह्या धुळीनं धोका होतोय, शिवाय तुमची जे ब्लास्टिंग करतायत त्याच्यामुळे आमच्या भीतींना तडा गेलाय, म्हणजे वास्तविक पाहता खूप मोठं नुकसान आहे. परंतु तरी देखील यांच्या गोष्टी आम्ही सहन करून हे अजूनही आमच्यावर अन्याय करत असन तर हे ग्रामपंचायत खपून घेणार नाही, ग्रामस्थ खपून घेणार नाहीत.
मग यापुढे आता जर समजा हे खडी क्रेशर जर समोरचा व्यक्ती जर ग्रामपंचायतच्या आदेशाला मान्यता देत नाही किंवा तहसीलदार साहेबांच्या आदेशाला झुगारून देतोय, यावर तुम्ही काय पाऊल उचलणार यापुढे?
तर यावर आम्ही प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करू, जेणेकरून आम्हाला न्याय देत नसेल तर आमच्या न्याय सत्तेवर सुद्धा विश्वास राहणार नाही आणि प्रशासनाला देखील आम्ही चांगल्या पद्धतीने वेठीस धरून त्यांच्या विरोधातच आम्ही आंदोलन करू.